नमस्कार किचन किचनमध्ये आपलं स्वागत आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करते आमरसची रेसिपी आपण छान असा आमरस बनवूया एकदम शायनी आणि हा रस बिलकुल काळा पडू नये यासाठी पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे आपला रस चोवीस तास जसा कलर आहे तसाच राहणार चला तर मग बनवूया आपण मस्त असा आमरस आंब्याचा रस बनवण्यासाठी मी पाच केशर आंबे घेतलेले आहेत एकदम छान पिकलेले आहेत आणि जास्त पण पिकलेले नाहीत व्यवस्थित एकदम पिकलेले आहेत हे आंबे तर रस बनवण्यासाठी छान पिकलेले आंबे घ्यायचेत म्हणजे रस आपला टेस्टी बनतो आपण रस बनवण्यापूर्वी आंबे ना पाण्यामध्ये ठेवायचे आहेत दहा मिनिट तरी ॲटलीस्ट पाण्यामध्ये ठेवायचे आहेत आंबे पूर्ण बुडवून ठेवायचे पाण्यामध्ये यामुळे आंबा मस्त कडक होतो आणि याचा चिलका व्यवस्थित निघून गर मस्त निघला जातो त्यामुळे आंबे पाण्यात ठेवायचेत आंबे पूर्ण पाण्यात जुडेपर्यंत पाणी घ्यायचं आहे आंबे मी दहा मिनिट पाण्यात ठेवून घेतलेले आहेत तर आता याला पुसून घेऊ आंबे पाण्यात ठेवल्यानंतर याचा चिलका व्यवस्थित निघला जातो तर आंबा मी पुसून घेतला आहे पाण्यात ठेवल्यानंतर तर सगळ्यात पहिलं आपण आंब्याचा देठ काढून घ्यायचा आहे कारण इथे चीक असतो त्यामुळे सगळ्यात पहिला आंब्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फक्त पहिले चिलके पण काढून घेऊ शकता किंवा मग हा कट करून घ्यायचं व्यवस्थित हे बघा कट केला की याला आपण असं याच्यामध्येच याला कट मारून घ्यायचे टाकूच्या साह्याने आणि चम्मचनी असा घर काढून घ्यायचा याच्यामधला पूर्ण असा व्यवस्थित निघला जातो हे पा याच्या सालट्याला काहीच राहत नाही एकदम छान निघलेला आहे सगळा घर आणि याचा चिलका पण काढायला गेला ना तर एकदम इझी निघतो हा पा खूप छान निघतो हे बघा व्यवस्थित निघला जातो चिलकेल्या याच्या काहीच राहिल्या जात नाही असं व्यवस्थित निघतो असा चिलका काढून घ्यायचा हे बघा इथं थोडंसं आंब्याला मार वगैरे लागल्यामुळे हा आंबा थोडासा काळा पडलेला आहे तर तो पाठ काढून घ्यायचा आहे आपण छिलका जर पूर्ण काढला ना तर समजतं आंबा कुठे खराब झालेला आहे किंवा कुठे असा मार लागलेला आहे त्याच्यामुळे पहिले छिलका काढून घेतला ना मग सोपं जातं रस बनवायला आणि आपला रस छान होतो आणि आपण विदाऊट छिलका काढता जर कापून घेतला ना तर तो पाट पण मिक्स होतो त्यामुळे नेहमी छिलका काढूनच रस बनवायचा आहे पहिले छिलका काढून नंतर गळ काढूनच रस बनवायचा आहे त्यामुळे आपला रस नक्कीच छान होतो हे बघा मी सगळं घर काढून घेत आहे चाकून काढल्यानं मस्त घर निघतो पूर्ण कोयचा एकदम सगळा घर निघलेला आहे एकदम सगळा घर निघला गेला आहे मी बाकी आंब्यांचा पण असाच घर काढून घेत आहे मी सगळ्या आंब्यांचा घर काढून घेतलेला आहे एकदम छान निघलेला आहे तर मी आता एक मिक्सर बाऊल घेत आहे त्याच्यामध्ये मी हा सगळा घर टाकून घेते आणि मी याच्यामध्ये टाकून घेत आहे छोटे चार चमच साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर टाकू शकता आणि याच्यात मी टाकून घेत आहे अर्धा ग्लास पाणी कोणाकोणाला याच्यामध्ये दूध टाकायला आवडतं ज्यांना दूध टाकायचं ते दूध टाकून घेऊ शकतात किंवा ज्यांना पाणी टाकायचं ते पाणी टाकून घ्या पण पाणी टाकल्यानंतरच खूप छान होतो आता मी याच्यामध्ये टाकून घेत आहे बर्फाचे चार पाच क्यूब ये बर्फाचे क्यूब टाकल्यामुळे आपल्या रसचा कलर एकदम छान होतो आणि रस लवकर काळा पडला जात नाही हा चोवीस तास फ्रीजमध्ये ठेवला तरी आपल्या रसचा कलर एकदम छान राहतो त्यामुळे बर्फाचे तुकडे नक्कीच टाकून घ्यायचे आहेत रस बनवताना बर्फाचे स्लाईस टाकण्याची ट्रिक नक्की यूज करा यामुळे चोवीस तास नक्कीच रसचा ता कलर जसा आहे तसाच राहणार त्यामुळे ही ट्रिक नक्कीच यूज करा आता हे मी मिक्सरला रस आपला वाटून घेते बनवून घेते मी ज्यूस करून घेतलेला आहे आंब्याचा तर हा सगळा एकसारखा छान असा आंब्याचा रस झालेला आहे हे बघा एकदम छान सगळीकडे सारखा आणि घट्ट असा मस्त झालेला आहे तुम्हाला जसा पाहिजे तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता पण या टाईपमध्ये खूप छान बनला जातो हा बघा खूप छान झालेला आहे तुम्ही मस्त पुरीबरोबर पुरणपोळीबरोबर मस्त एन्जॉय करू शकता तर तुम्ही नक्की ट्राय करा अगदी पाच मिनिटात बनला हा रस तुम्ही पण रस बनवताना ही स्ट्रीक वापरा आणि रस छान असा बनवून हा बघा एकदम शायनी दिसत आहे आणि हा रस लवकर काळाही पडला जाणार नाही खूप छान झालेला आहे तर तुम्हाला कशी वाटली ही आंब्याचा रस बनवायची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत